नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्पिता टिकम स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. जुलै महिन्यापासून आपण साप्ताहिक राशी भविष्याबरोबरच मासिक राशी भविष्य देखील पाहणार आहोत. या महिन्यामध्ये 6 जुलैला शुक्र कर्क राशीत प्रवेश करत आहे. 12 जुलैला मंगळ वृषभ राशीमध्ये प्रवेश करत आहे. 16 जुलैला रवी कर्क राशीमध्ये प्रवेश करेल आणि 19 जुलैला बुध सिंह राशीमध्ये प्रवेश करत आहे. या अनुषंगाने तूळ राशीला हा महिना कसा जाईल ते आता आपण पाहू. राशीस्वामी शुक्र 6 जुलैपर्यंत भाग्यस्थानामध्ये आहे. प्रथम किंवा लग्नस्थानावरून व्यक्तीचे व्यक्तिमत्व आणि आरोग्याचा विचार केला जातो. या महिन्यामध्ये 6 जुलैपर्यंत शुक्र भाग्यस्थानात आहे. नंतर तो दशम स्थानामध्ये प्रवेश करेल. त्यामुळे आरोग्य या महिन्यामध्ये चांगले राहणार आहे. धनेश मंगळ 12 जुलैपर्यंत सप्तम स्थानामध्ये आहे. द्वितीय स्थानावरून आर्थिक तसे कौटुंबिक सौख्याचा विचार केला जातो. ज्या जातकांचे व्यवसाय आहेत त्यांना 12 जुलैपर्यंतचा कालावधी अत्यंत उत्तम आहे. नंतर मंगळ अष्टम स्थानामध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे अचानक धनलाभाचे योग येतील. अष्टम स्थानातील गुरुमंगळ ज्योतिषी तसेच इतर गूढशास्त्र शिकणाऱ्यांना चांगले धनलाभ देऊन जातील. चतुर्थ शनी पंचम स्थानामध्ये आहे. चतुर्थ स्थानावरून घर, वाहन तसेच आईचा विचार केला जातो. शनीचे पंचम स्थानातील वास्तव्य आईसाठी फायदेशीर आहे. घरातील वातावरण चांगले राहील. मात्र वक्री शनीमुळे थोडा आळस चढण्याची शक्यता आहे. पंचमेश शनी पंचम स्थानामध्येच आहे. पंचम स्थानावरून प्रामुख्याने संततीचा विचार केला जातो. या महिन्यामध्ये तुम्हाला मुलांकडून केलेल्या अपेक्षांची पूर्तता होताना दिसेल. जे जातक संततीचा विचार करत असतील त्यांच्यासाठी या महिन्यामध्ये चांगले योग आहे. त्यामुळे त्यांनी त्या दृष्टीने विचार नक्की करावा. सप्तमेश मंगळ 12 जुलैपर्यंत सप्तम स्थानामध्ये आहे. सप्तम स्थानावरून विवाह तसेच वैवाहिक सौख्याचा विचार केला जातो. ज्या जातकांचे विवाह जुळण्यास अडचणी येत होत्या त्यांचे विवाह या महिन्यामध्ये जुळण्याची शक्यता आहे. वैवाहिक सौख्य या महिन्यामध्ये चांगले मिळेल. जोडीदाराची उत्तम साथ लाभेल. 12 जुलै नंतर मंगळ अष्टम स्थानामध्ये प्रवेश करेल. सासरच्या लोकांकडून सहकार्य मिळेल. भाग्येश बुध दशम स्थानामध्ये आहे. नवम स्थानावरून भाग्य, उच्च शिक्षण तसेच कृष्णमूर्ती पद्धतीप्रमाणे वडिलांचा विचार केला जातो. भाग्यस्थानामध्ये 6 जुलैपर्यंत शुक्र आणि रवी आहे. 6 जुलैपर्यंतचा कालावधी उच्च शिक्षणासाठी चांगला आहे. तुम्हाला पाहिजे असलेल्या शाखेमध्ये प्रवेश घेता येईल. वडिलांकडून चांगले मार्गदर्शन लाभेल. भाग्येश बुध दशमस्थानात असल्याने नोकरीच्या दृष्टीने चांगले योग तयार होतील. चंद्र दशमेश आहे. दशम स्थानावरून प्रामुख्याने नोकरीचा विचार केला जातो. चंद्र जेव्हा द्वितीय, दशम आणि एकादश स्थानातून भ्रमण करेल तेव्हा तुमच्यासाठी नोकरीतील वातावरण चांगले राहील. या महिन्यामध्ये 6 जुलै ते 11 जुलै आणि 17 आणि 18 जुलैला हा योग तयार होत आहे. 16 जुलै नंतर लाभेश रवी दशम स्थानामध्ये प्रवेश करत आहे.
तेव्हा नोकरीमध्ये चांगले लाभाचे योग तयार होतील. हा महिना तुमच्यासाठी भाग्यवर्धक आहे, त्यामुळे श्रीकृष्णाची उपासना केल्यास भाग्यामध्ये वृद्धी होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.